सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीससाठी दोन नंबरची सगळ्यात जास्त जागा असणारं शहर म्हणजे पुणे शहर पोलीस भरती आणि एक नंबरला मुंबई पोलीस. तर मुंबई पोलीसला जे जे फॉर्म भरणार असतील, ज्याला चौतीस, छत्तीस, बत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस मार्क आहेत, एकदम प्रोफेशनल कट ऑफ, ग्राउंडचा फिजिकलला कट ऑफ किती लागणार हे अगोदर सांगितलेलं आहे. तो जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या शेवटी पूर्णपणे व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओला जाऊन तुम्ही पाहून घ्यायचा आहे. सो आता सगळ्यात महत्त्वाचा विषय की मुलांच्या आग्रहास्तव सर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी पुणे शहरचा कट ऑफ किती लागणार आहे किंवा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही एवढे जर मार्क असतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात लक्षात ठेवायचं. एकंदरीत प्रत्येक कास्ट वाईज, प्रत्येक सामाजिक समानता आरक्षणावाईज, प्रत्येक कंपनीकृत आरक्षणावाईज तुमच्यापर्यंत हा कट ऑफ पोच करणार आहे. आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला जर तेवढे मार्क असतील तर इझिली तुम्ही पुणे कारागृह सॉरी पुणेचं शहरचं घटकचं जे काही फिजिकल आहे ते इझिली काढू शकताय आणि तुम्ही लेखीसाठी क्वालिफाय होणार आहे मात्र नक्कीच. त्यामुळं व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. गेले चार भरती झालं तुमच्यापर्यंत युट्यूबच्या माध्यमातून ऑनलाईन मार्गदर्शन करतोय. त्याच्या आधी खूप वर्ष झालं, पंधरा सोळा वर्ष झालं तुमच्यापर्यंत मार्गदर्शन करतोय. सो अशा पद्धतीनं एकंदरीत खूप महत्त्वाचा विषय पुणे शहर दोन हजार चोवीस पंचवीससाठी अतिशय महत्वाचं महाराष्ट्र पोलीस भरतीतलं दोन नंबरचं सगळ्यात जास्त घटक असणारं पुणे शहर कॉन्स्टेबल पदासाठी कट ऑफ किती लागणार आहे, एवढे जर मार्क असतील तर तुम्ही शंभर टक्के पुणे पोलीसला फॉर्म भरू शकता, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं सुरुवातीला एक विनंती करतोय, असंच पूर्ण प्रत्येक घटक वाईज तुमच्यापर्यंत कट ऑफ पोहोच करणार महाराष्ट्रात एकमेव चॅनल असणार आहे. सो चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. हा फोटो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय, तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ती जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून हा फोटो पाहून घ्यायचा आहे. सो एकंदरीत हा पुणे शहर दोन हजार चोवीस पंचवीसचा कट ऑफ अशा पद्धतीने लागणार आहे. सुरुवातीला एक घटक सांगतो की कट ऑफ लावत असताना किंवा एकंदरीत फॉर्म भरत असताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार करावा, तर एकंदरीत आताच असणारं क्लायमेट, त्याच पद्धतीनं असणारी स्पर्धा, त्याच पद्धतीनं एकंदरीत प्रत्येक कास्ट वाईज, प्रत्येक आरक्षणावाईज तुम्हाला असलेल्या जागा, जागेनुसार सुद्धा कट ऑफ कमी जास्त होणार आहे मात्र नक्की. आणि एकंदरीत आलेले असलेले अर्ज, सो सगळ्यात जास्त जागा जिथं तिथं सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन असते, तुम्ही बघितलं असाल. सो अशा पद्धतीने या तत्वावरती अतिशय महत्वाचे कट ऑफ तुमच्यापर्यंत प्रेझेंट करणार आहे. पूर्ण सर्वसाधारणपासून ते सगळ्याच्या सगळ्या अनामपर्यंतच्या सगळ्या सगळ्या जागेंचा कट ऑफ तुमच्यापर्यंत आता विश्लेषण होणार आहे. पूर्णपणे व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. सो सुरुवातीला एक अनाउन्समेंट करतोय, तुम्ही जर पुणे पोलीसला फॉर्म भरणार असाल तर पुणे पोलीस स्पेशल महाराष्ट्रातील सगळ्यात मोठे चौदा हजार पाचशे प्रश्नसंच असलेली पीडीएफ आपण तुमच्यासोबत घेऊन आलो आहोत. ह्याच्यामध्ये तुम्ही सर्वांच्या सर्व घटकांचा जे काही पोलीस भरती देणार असाल तर सगळा सराव याच्यामध्ये पूर्ण होणार आहे. पाठिंबाच्या भरतीमध्ये सुद्धा पुणे कारागृहासाठी सगळ्यात मोठा सपोर्ट आपण केलेला होता.
त्याच पद्धतीनं पंधरा हजार पीडीएफ असणारी जी काही प्रश्नसंच असलेली पीडीएफ आहे ही जर तुम्हाला हवी असेल तर या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. ज्याला ज्याला पुणे शहराला यावेळी वर्दीमध्ये यायचं आहे त्याने त्यांनी ही पीडीएफ घ्यायची आहे. ह्या पीडीएफमध्ये एकवीसशे पेजेस आहेत, लक्षात ठेवायचं. आणि सगळेच्या सगळे विषय कव्हर केलेले आहेत. शिवाय पाठीमागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून दिलेल्या आहेत. ह्याच्याशिवाय एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतच्या वर्ग दोन आणि वर्ग तीन लेवलचे सगळे प्रश्न जे आहेत अतिसंभाव्य ते सुद्धा ह्याच्यासोबत सोडवून दिलेले आहेत. सो तुम्हाला जर हवे असतील, पाठीमागे पंचावन्न प्रश्न होते, यावेळी सत्तर प्लस प्रश्न यातले असणार आहेत. सगळेचे सगळे विषय कव्हर केलेले आहेत. आत्ताच पटकन जाऊन या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअपमध्ये एकच मेसेज करायचा आहे. ह्याच्यासोबत तुम्हाला डायरेक्ट प्लॅन पीडीएफ सुद्धा मोफत भेटणार आहे. याची किंमत आहे नव्याण्णव रुपये, ही सुद्धा तुमच्यासोबत मोफत भेटणार आहे. या प्राइस आहे पीडीएफची प्लस डायरेक्ट प्लॅन सहाशे नव्याण्णव रुपये. आपण देतोय तुम्हाला घर बसल्या फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपये. सो ज्याला ज्याला ही पीडीएफ हवी असेल त्याने त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. सो सुरुवात करूयात. एकंदरीत जागा किती आहेत सर? सर सतराशे तेहतीस जागा आहेत. एकंदरीत सतराशे तेहतीस जागा आहेत. त्यातल्या जागा किती आहेत? तर सतराशे जागा या शिपायाला असणार आहेत. सतराशे जागा या शिपायाला असणार आहेत आणि तेहतीस जागा या बॅट्समॅनला असणार आहेत. समजलं? सतराशे तेहतीस जागा नसणार आहेत. एकंदरीत सतराशे जागा शिपायाला आणि तेहतीस जागा बॅट्समॅनला अशा डिवायडिंग झालेल्या आहेत. तर पुणे शहर दोन हजार चोवीस पंचवीस साठी आपण बघत आहोत. तर एकंदरीत सर्वसाधारणसाठी पाचशे अठरा जागा आहेत, महिलांसाठी पाचशे एकवीस जागा आहेत, नंतर खेळाडूसाठी सत्याऐंशी जागा आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी सत्याऐंशी जागा आहेत, भूकंपग्रस्तांसाठी चौतीस जागा आहेत, नंतर माजी सैनिकसाठी सुद्धा दोनशे साठ जागा आहेत, नंतर पदवीधर अंशकालीनसाठी सत्याऐंशी जागा आहेत. अतिशय महत्वाची जागा आहे. जवळजवळ पन्नास जागा, यातल्या पन्नास जागा ह्या सर्वसाधारण भेटणार, लक्षात ठेवायचं. सुरुवातीला सांगतोय, पूर्णपणे खूप मोठा अनुभव आहे, त्याचा फायदा तुम्हाला भेटणार आहे. तर पदवीधर अंशकालीनची जागा आहे सत्याऐंशी, त्या सर्वसाधारणला पन्नास प्लस जागा आहे भेटणार, लक्षात ठेवायचं. पोलीस पाल्यासाठी बावन्न जागा आहेत, होमगार्डसाठी सत्याऐंशी जागा आणि अनाथसाठी सतरा जागा आहेत, लक्षात ठेवायचं. सो आता आपण बघणार आहोत प्रत्येक कास्टचा प्रत्येक आरक्षणावाईज किती कट ऑफ लागणार आहे, लक्षात ठेवा. तर बघूयात आपण सर्वसाधारणच्या एस सीच्या, एस टीच्या, V J A, N T B, N T C, N T D, S B C, O B C, S E B C, E W S आणि ई यू आर म्हणजे सर्वसाधारण म्हणजे ओपनच्या जागा. सर्वसाधारण सगळ्या मुली बघणार आहोत, सर्वसाधारण सगळे मुले बघणार आहोत, सर्वसाधारणपासून खेळाडूपासून सगळे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त सगळे सगळेच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच करणार, लक्षात ठेवा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचा आहे. तर बघूयात सर्वसाधारणसाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे एससी साठी किती जागा बघणार आहोत आणि कट ऑफ सुद्धा. या व्हिडिओमध्ये तुमच्या जागा किती आणि कट ऑफ किती लागणार हे सुद्धा सांगितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये असा कुठंच व्हिडिओ भेटणार नाही. सो अशा पद्धतीनं सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्याच्या, ग्रामीणच्या, शहरच्या सगळ्या घटकांच्या कट ऑफ तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे, लक्षात ठेवायचं. सर्वसाधारण एससी साठी बावन्न जागा आहेत, कट ऑफ जाणार अडतीस ते चाळीस. एस टी साठी सतरा जागा आहेत, अडतीस ते चाळीस जागेसाठी कट ऑफ जाणार आहे. नंतर व्हीजे ए साठी सातच जागा आहेत, कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस मार्कांवरती. सर्वसाधारण एन टी बी साठी आठच जागा आहेत, कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस. सो अशा पद्धतीनं एन टी सी साठी दहा जागा आहेत, एन टी डी साठी सात जागा आहेत, एस बी सी साठी पाच जागा आहेत, ओबीसी साठी तब्बल एकशे बत्तीस जागा आहेत मुलांसाठी. नंतर एस सी बी सी साठी एकावन्न जागा आहेत, ईडब्ल्यू साठी एकावन्न जागा आहेत आणि यू आर साठी म्हणजे ओपनसाठी पाचशे अठरा जागा आहेत. जर ह्यामध्ये बघायला गेलं तर ओपन सोडून ओपन सोडून सगळ्याचा कास्ट जो आहे, सगळ्या कास्ट जागा आहेत त्या ओपन आणि ओबीसी सोडून बाकीच्या सगळ्या कास्टचा सर्वसाधारण कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस मार्काच्या दरम्यान आणि ओबीसी प्लस ओपनचा जाईल चाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान, चाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान त्यांचा कट ऑफ जाणार आहे. सो तुम्हाला जर अडतीस मार्क असतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहे. तुम्ही चाळीस असाल तर अजून सेफ, म्हणजे पॉसिबिलिटी वाढत जाईल. मार्क जेवढे जास्त जातील तेवढे मार्क तुम्हाला चांगले भेटणार आहेत. पण कमीत कमी तुम्हाला सर्वसाधारण पुण्याला फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला अडतीस मार्क हे कपास कमी कमीत कमी एवढे पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. सो ह्याच्यामध्ये प्लस मायनस एक दोन मार्क होणार आहे, सुरुवातीला सांगतोय, प्लस मायनस एक दोन मार्क होणार, कारण की ह्याच्यामध्ये जागा ज्या कमी जास्त असतील तर त्याला आलेले अर्ज हे कमी जास्त असतील तर कट ऑफ सुद्धा कमी जास्त लागतो, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं सर्वसाधारणसाठी ओबीसी आणि ओपन सोडून बाकी सगळे सगळे अडतीस ते चाळीस आणि ओबीसी प्लस ओपन चाळीस ते बेचाळीस मार्काच्या दरम्यान ह्याचं कट ऑफ लागणार, लक्षात ठेवायचं. नंतर जातो महिलांसाठी. महिला महिला बघणार आहोत. ह्याच्यामध्ये जर बघायला गेलं सेम ॲज एस सी साठी त्रेपन्न जागा आहेत महिला, कट ऑफ जाईल अडतीस ते बेचाळीस मार्कांपर्यंत. एस टी कॅटेगरीसाठी चौदा जागा आहेत, कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस मार्कापर्यंत. व्हीजे साठी आठ जागा आहेत, कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस मार्कापर्यंत. एन टी बी साठी सातच जागा आहेत, कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस मार्कांपर्यंत. एन टी सी साठी महिला अकरा जागा आहेत, अडतीस ते चाळीस मार्काच्या दरम्यान कट ऑफ जाईल. एन टी डी साठी महिला सात जागा आहेत, अडतीस ते चाळीस मार्कांपर्यंत कट ऑफ जाईल. नंतर एस बी सी साठी पाच जागा आहेत, अडतीस ते चाळीस मार्कांपर्यंत कट ऑफ जाईल. नंतर ओबीसी साठी एकशे पस्तीस जागा आहेत महिलांसाठी, कट ऑफ जाईल चाळीस बेचाळीस मार्कांच्या आसपास, लक्षात ठेवा. एसईबीसी साठी बावन्न जागा, ईडब्ल्यू साठी बावन्न जागा, कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस मार्कांच्या दरम्यान. आणि ओपनसाठी तब्बल एकशे सत्याहत्तर जागा, कट ऑफ जाईल चाळीस ते बेचाळीस मार्कांच्या दरम्यान. आता हे झालं महिलांसाठी कट ऑफ किती लागू शकतो. जर तुम्हाला एवढे मार्क असतील कमीत कमी डोळे झाकून फॉर्म भरा. नंतर जाऊयात आपण खेळाडूसाठी. तर खेळाडूसाठी बघूयात. एस सी साठी खेळाडू नव्वद जागा आहेत, कट ऑफ जाईल छत्तीस ते अडतीस मार्कांच्या दरम्यान. एस टी साठी दोन जागा आहेत, कट ऑफ जाईल छत्तीस ते अडतीस मार्कांच्या दरम्यान. व्हीजेए साठी फक्त एकच जागा आहे, अडतीस पर्यंत जाणार, प्लस मायनस एक दोन. एनटीबी खेळाडू अडतीस जागा, एक जागा अडतीस मार्कांच्या दरम्यान कट ऑफ जाईल. एनटीसी खेळाडू दोनच जागा आहेत, अडतीस प्लस मायनस एक दोन. एनटीडी साठी एकच जागा आहे, सेम कट ऑफ जाईल अडतीस प्लस मायनस एक दोन. एसबी साठी सुद्धा एकच जागा आहे, कट ऑफ जाईल अडतीस मार्कांच्या दरम्यान. ओबीसी तेवीस जागा, कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस. एसईबीसी नऊ जागा, कट ऑफ जाईल छत्तीस ते अडतीस मार्काच्या दरम्यान. ईडब्ल्यू एस सुद्धा नऊ जागा, कट ऑफ जाईल छत्तीस ते अडतीस मार्काच्या दरम्यान. आणि ओपनसाठी तब्बल एकोणतीस जागा आहेत, कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस मार्काच्या दरम्यान. आता हे झालं खेळाडूच्या सगळ्या सगळ्या कास्टच्या टोटल किती कट ऑफ लागू शकतोय याची इन्फॉर्मेशन तुम्हाला आता आपण दिलेलं आहे. नंतर आपण जाऊया प्रकल्पग्रस्ताकडे. तर प्रकल्पग्रस्त सुद्धा जर बघायला गेलं तर खेळाडू आणि प्रकल्पग्रस्त पाच पाच टक्के सेम आरक्षण असतं, जागा पण तेवढ्याच असतात आणि कट ऑफ पण जरा प्लस मायनस एक ते दोन मार्कांनी कमी जास्त असतो, लक्षात ठेवा. सो प्रकल्पग्रस्त नऊ जागा, अडतीस चौतीस ते छत्तीस, नंतर दोन जागा चौतीस ते छत्तीस, एक जागा विजयसाठी अडतीस मार्कांदरम्यान, एनटीबी एकच जागा. जिथे जिथे एक जागा आहे तिथे तिथे कट ऑफ जास्त लागणार, लक्षात ठेवायचं. नंतर एनटीसी साठी दोन जागा अडतीस मार्कांच्या जवळ, एनटीडी साठी एक जागा अडतीस मार्कांच्या जवळ, नंतर एसबीसी साठी एक जागा अडतीस मार्कांच्या जवळ, ओबीसी ओबीसी प्रकल्पग्रस्त तेवीस जागा तब्बल छत्तीस ते अडतीस मार्कांच्या आसपास कट ऑफ जाईल. एसईबीसी साठी नऊ जागा, नंतर ईडब्ल्यू साठी नऊ जागा, चौतीस ते छत्तीस आणि ओपन साठी तब्बल एकोणतीस जागा, कट ऑफ जाईल छत्तीस ते अडतीस मार्कांच्या दरम्यान. हे झालं प्रकल्पग्रस्त. आता आपण बघणार आहोत भूकंपग्रस्त. तर भूकंपग्रस्तासाठी बघा तब्बल एससी साठी चार जागा आहेत, कट ऑफ जाईल चौतीस ते छत्तीस मार्कांच्या जवळ. एसटी साठी भूकंपग्रस्त एक जागा आहे छत्तीस ते अडतीस, विजय ए एकच जागा अडतीस मार्कांच्या जवळ, एनटीबी साठी शून्य जागा आहेत, कट ऑफ काय लागणार नाही. सो अशा पद्धतीने जिथं शून्य जागा आहे तिथं कट ऑफ काय लागणार नाही. जर शून्य जागा असतील तर फॉर्म भरू नका, नसेल तर तुम्हाला ओपनची जागा त्या त्या कास्टची मारावी लागेल, सर्वसाधारणची लक्षात ठेवायचं. नंतर जाऊयात एनटीसी साठी एक जागा अडतीस मार्क, एनटीडी जागा नाही, एसबीसी जागा नाही, ओबीसी नऊ जागा आहेत भूकंपग्रस्तासाठी, चौतीस ते छत्तीस मार्कांच्या दरम्यान कट ऑफ जाईल. एसईबीसी तीन जागा आहेत, चौतीस ते छत्तीस मार्कांच्या जवळ कट ऑफ जाईल. नंतर ईडब्ल्यू एस तीन जागा आहेत, चौतीस ते छत्तीस मार्कांच्या जवळ कट ऑफ जाईल. ओपनसाठी बारा जागा आहेत, चौतीस ते छत्तीस मार्कांच्या जवळ भूकंपग्रस्तांचा कट ऑफ जाणार आहे. नंतर बघूयात माजी सैनिक. माजी सैनिकसाठी दोनशे साठ जागा आहेत, तब्बल दोनशे साठ जागा आहेत, लक्षात ठेवा. तर बघा एस सी माजी सैनिकसाठी सव्वीस जागा आहेत, अडतीस ते चाळीस मार्कांपर्यंत कट ऑफ जाईल. एस टी सात जागा आहेत, अडतीस ते चाळीस मार्कांपर्यंत. विजय ए साठी माजी सैनिक एक्समॅन अडतीस ते चाळीस, एन टी बी साठी चाळीस प्लस मायनस एक दोन, एन टी सी साठी सहा जागा आहेत, चाळीस एक चाळीस प्लस एक मायनस दोन, एन टी बी साठी तीन जागा आहेत, चाळीस मार्कांच्या जवळ कट ऑफ जाईल. एसबीसी माजी सैनिक दोनच जागा आहेत, चाळीस मार्कांच्या जवळ कट ऑफ जाईल. ओबीसी अडुसष्ट जागा आहेत, ओबीसी एक्समॅन अडुसष्ट जागा आहेत, कट ऑफ जाईल बघा जवळजवळ चार बेचाळीस ते चोवीस मार्कांच्या दरम्यान. नंतर एसईबीसी साठी सव्वीस जागा आणि ईडब्ल्यू साठी सुद्धा सव्वीस जागा. सो अशा पद्धतीनं माजी सैनिक ईडब्ल्यू आणि एसईबीसी साठी कट ऑफ जाईल चाळीस ते बेचाळीस मार्कांच्या दरम्यान आणि ओपन साठी अठ्ठ्याऐंशी जागा आहेत तब्बल, कट ऑफ जाईल बेचाळीस ते चव्वेचाळीस मार्कांच्या दरम्यान. हे झालं माजी सैनिकसाठी.
हा फिजिकलचा कट ऑफ चालू आहे. नंतर आपण बघूयात अंशकालीन पदवीधर. अंशकालीन पदवीधरला जास्तीत जास्त करून उमेदवार नसतात. सो ज्या ज्यावेळी मी महाराष्ट्रामध्ये बावीस तेवीसला पहिली इन्फॉर्मेशन दिलेली होती, दोनशे नव्वद जागा या पुढच्या भरतीमध्ये ऍड होणार. पुढच्या भरती म्हणण्यापेक्षा सर्वसाधारणच्या मुलांना ऍड होऊन ते वेटिंगमधून उचलणार. सो त्या पद्धतीनं त्यावेळी तब्बल दोनशे दहा प्लस मुलं ही उचललेली होती. लक्षात ठेवायचं, एवढा मोठा इतिहास पाठ्यामध्ये झालेला होता. दोनशे नव्वद सांगितली होती, त्यावेळी सत्तर ऐंशी उमेदवार हे उपस्थित होते. जे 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 क्वालिफाय झाले त्यांना निवड त्यांना हे दिलं, नियुक्ती दिल्या आणि जे जे डिस्क्वालिफाय झाले त्याच्या जागी सर्वसाधारणची मुलं घेतलेली होती. लक्षात ठेवायचं. सो त्या पद्धतीनं अंशधर पदवीकालीनच्या सत्याऐंशी जागा आहेत, त्यातल्या पन्नास प्लस जागा आता सांगतोय सर्वसाधारणच्या मुलांना मिळणार आहेत, सर्वसाधारणच्या मुलांना मिळणार, लक्षात ठेवायचं. आणि तीस भर उमेदवार उपलब्ध होतील. सो अंशकालीन पदवीधर नऊ जागा एस सी साठी चौतीस ते छत्तीस मार्कांचा कट ऑफ, एस टी साठी चौतीस ते छत्तीस, व्हीजे ए साठी चौतीस ते छत्तीस, एन टी बी साठी चौतीस ते छत्तीस, एन टी सी साठी चौतीस ते छत्तीस, अशा पद्धतीनं सगळे सगळे बत्तीस चौतीस बत्तीस चौतीसच्या दरम्यान कमी जास्त हा कट ऑफ पदवीधर अंशकालीनचा होत असतो. नंतर जाऊयात पोलीस पाल्य. टोटल बावन्न जागा या पोलीस पाल्यासाठी असतात. सो बघा, एस सी पोलीस पाल्य पाच जागा आहेत, कट ऑफ जाईल छत्तीस ते अडतीस मार्कांच्या दरम्यान. एस टी साठी एकच जागा आहे पोलीस पाल्यासाठी, कट ऑफ जाईल छत्तीस ते अडतीस मार्कांच्या दरम्यान. विजय साठी सुद्धा एकच जागा आहे. नंतर एन टी बी साठी एक जागा आहे, नंतर एन टी सी साठी एक जागा, एन टी डी साठी एकच जागा पोलीस पाल्य, नंतर एस बी सी साठी शून्य जागा आहे, नंतर ओबीसी साठी चौदा जागा आहेत, N T B, N T C, N T D, O B C चौतीस छत्तीस अडतीस मार्कांच्या दरम्यान कट ऑफ लागणार आहे. नंतर एस सी बी सी साठी पाच जागा आहेत, ईडब्ल्यू साठी पाच जागा आहेत, कट ऑफ जाईल चौतीस ते छत्तीस मार्कांच्या दरम्यान. आणि ओपन साठी तब्बल अठरा जागा आहेत, तर कट ऑफ जाईल छत्तीस ते अडतीस मार्कांच्या दरम्यान. हे झालं पोलीस वाल्यांचा कट ऑफ. आता शेवटचा पण आहे होमगार्ड आणि त्यानंतर अनाथ. आता होमगार्डसाठी जागा किती आहेत बघा. होमगार्ड एस सी साठी नऊ जागा आहेत, कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस मार्कांच्या दरम्यान. एस टी होमगार्ड दोनच जागा आहेत, कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस मार्कांच्या दरम्यान. विजय ए एकच जागा आहे, कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस मार्कांच्या दरम्यान. नंतर एन टी बी साठी एकच जागा आहे, कट ऑफ जाईल अडतीस ते चाळीस मार्कांच्या दरम्यान. बाकी सगळे सगळे होमगार्ड जे आहेत N T C, N T D, S B C, O B C, S C B C आणि ईडब्ल्यू एस सगळेचे सगळे कट ऑफ जातील अडतीस ते चाळीस मार्कांच्या दरम्यान. आणि ओबीसी प्लस ओपन, फक्त ओबीसी ओपन चाळीस बेचाळीसच्या दरम्यान घासाघाशी होणार आहे मात्र नक्कीच. सो ओपन साठी एकोणतीस जागा, होमगार्डसाठी चाळीस ते बेचाळीस मार्क आणि ओबीसी साठी तेवीस जागा आहेत चाळीस ते बेचाळीस मार्कांच्या दरम्यान. बाकी सगळे जे आहेत ते सगळे अडतीस चाळीसच्या दरम्यान हे होमगार्डचा कट ऑफ लागल्यावर लक्षात ठेवायचं. नंतर जाऊयात आपण अनाथकडे. अनाथला तब्बल सतरा जागा आहेत. अनाथचा कट ऑफ हा कमी जास्त लागत असतोय. सो एकंदरीत ओव्हरऑल कट ऑफ लावण्याचा प्रयत्न केलाय बत्तीस ते चौतीस प्लस मायनस दोन अशा पद्धतीने छत्तीस पर्यंत कट ऑफ जाईल.
अनचा लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये दोन भाग येतात, संस्थात्मक आणि संस्थाबाह्य. सो अशा पद्धतीनं हे जे कट ऑफ आहे ते तुमच्यापर्यंत प्रेझेंट केलेलं आहे. त्यातल्या सतराशे जागा शिपाईसाठी आहेत आणि तब्बल तेहतीस जागा ह्या बॅट्समनसाठी लक्षात ठेवायचं. सो सगळ्यात महत्त्वाचा कट ऑफ महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला पोहोच केलेला आहे की फिजिकलचा कट ऑफ कशा पद्धतीने लागणार आहे. एकंदरीत फॉर्म भरायला अजून सुरुवात आहे. फॉर्म भरून झाल्यानंतर सुद्धा परत एकदा किती फॉर्म आले त्याच्यानुसार कट ऑफ सुद्धा ठरणार लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्लस अधिवेशन अशा पद्धतीनं हे फिजिकल पुढे मागवण्याची शक्यता जोरात आहे. तरी सुद्धा पाठीमागची हिस्ट्री जर बघितली तर पुणे कारागृह ग्राउंड चालू झाल्यानंतर एक महिना सव्वा महिना चाललं, म्हणजे दोन महिने गॅप पडला आणि उरलेलं ग्राउंड पन्नास टक्के हे नंतर झालेलं होतं. अशा पद्धतीने सुद्धा इतिहास त्या पुणेचा सुद्धा आहे लक्षात ठेवायचं. सो एकंदरीत पुणे शहरसाठी पूर्ण जिल्ह्याचा कट ऑफ शहरचा कसा लागणार हे पूर्णपणे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत केलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त एक प्लस किंवा दोन मायनस अशा पद्धतीने एक प्लस मायनस एक दोन अशा पद्धतीने मार्क होणार लक्षात ठेवायचं. सो ज्याला ज्याला हा कट ऑफ आवडला असेल त्यांनी एक विनंती करतोय, पहिला हा व्हिडिओ सगळं शेअर करा, त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा शेअर करा. आपले टेलिग्राम चॅनल जर जॉईन करायचं असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. त्या पद्धतीनं इथून पुढचे जेवढे काही घटक असतील त्या सगळ्यांचा जर तुम्हाला कट ऑफ हवा असेल तर आपल्या हक्काच्या चॅनलला पहिला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्याकडून एकही माहिती स्किप होणार नाही. त्याच पद्धतीनं तुम्हाला जर ही पंधरा हजारची पीडीएफ हवी असेल तर ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, घर बसल्या पाच मिनिटांमध्ये तुमच्या व्हॉट्सअपवरती ही पीडीएफ भेटून जाणार आहे. सो ज्याला ज्याला इतिहास करायचा असेल त्यांना त्यांना ह्यावेळी ही पीडीएफ घ्यावी लागते. पाठीमागे साडेचार हजार क्वेश्चन होते, यावेळी पंधरा हजार तीनशे तेवीस आहेत. तीन पटीने जरा जवळ कमी मोठी पीडीएफ तुमच्यापर्यंत दिलेली आहे. सो हवे असेल तर हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल जॉईन करून आपल्या ह्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि इथे थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.